नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना, gharchaswaad YouTube Marathi चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. थंडी चालू झालेली आहे तर मस्त असे गरमागरम मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे खायला खूप मस्त लागतात. तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर मेथीचे पराठेसाठी इथे मी एक पेंडी मेथी घेतलेली आहे. ही जी मेथी आहे त्यातली आपल्याला नुसती पानं पानं काढून घ्यायची आहेत आणि तुम्ही बघताय अशा पद्धतीनं आपल्याला मेथीचे जी देठं आहेत ती काढून घ्यायची आहेत, कवळी कवळी असतात आणि चिरून घ्यायची आहे. तर पातेल्यामध्ये मी इथे एक टीस्पून तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता इथे ना खलबत्त्यामध्ये एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या कुटून टाकायच्या आहेत. नेहमी आपण पराठ्यामध्ये डायरेक्टली सगळं इंग्रेडियंट टाकतो, पण आपण थोडीशी वेगळी पद्धत बनवलेली आहे. आणि कांदा एक म मध्यम आकाराचा चिरून घेतला आहे आणि तो टाकायचा. कांदा आणि लसूण सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला जास्त वेळ तळायचा नाही आहे. आणि इथे मी जी मेथी आहे बारीक चिरून घ्यायची आणि ती टाकायची. असं केल्यामुळं जर आपण जेव्हा पराठे बनवतो यामधला कडवटपणासुद्धा कमी होतो. त्याचबरोबर जेव्हा आपण हे पिठामध्ये टाकतो आणि लाटतो त्यावेळी ते प्रॉपर चांगलं लाटलं जातं आणि कांद्याची टेस्टसुद्धा या पराठ्यामध्ये खूप छान लागते. जेव्हा आपण डायरेक्टली कांदा टाकतो त्यावेळी तो निघतो, त्यामुळं अशा पद्धतीने जर केलं लसणाचा फ्लेवर आणि कांद्याचा फ्लेवर या मेथीला लागतो. त्याचबरोबर इथे मी थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे जी मेथी आहे ती थोडीशी सॉफ्ट होते आणि मेथीला टेस्टसुद्धा येते. आता एक मिनिटभरच मी थोडंसं पाणी सुकेपर्यंत ही मेथी ना शिजवून घेतले. खूप वेळ आपल्याला ओव्हरकुक करायची नाही, फक्त ही जी मेथी आहे सॉफ्ट होईपर्यंतच परतून घ्यायची आहे एक मिनिटभर. त्याच्यापेक्षा जास्त मेथीला शिजवून घ्यायचं नाही आहे, कारण मग त्यातलं सगळं जे जीवनसत्व आहे ते कमी होतं, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, इतपतच शिजवायचं आहे. तर एक मिनिटभर झालं आहे आणि हे जी मेथी आहे मी पूर्णपणे आता थंड करून घ्यायची आहे. ही मेथी पूर्णपणे थंड होईपर्यंत आता आपण एक मसाला बनवून घेऊ. एक चमचाभर ओवा, धणे, बडीशोप आणि जिरं एक एक चमचा घेतलेला आहे. आणि हे जे सगळे जे मसाला आहे तो आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. आपल्याला याची पावडर टाकायची नाही. जेव्हा हे क्रंची असेल तेव्हा ते खाताना पराठ्यांमध्ये टेस्ट चांगली लागते. आता तुम्ही बघताय असं आपल्याला अबडदोबड वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
गव्हाचं पीठच फक्त घेतलेलं आहे, कारण तुम्ही यामध्ये जर बेसन पीठ टाकलं तर त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकावं लागेल आणि त्याची जी टेस्ट आहे ती वेगळी लागते. पण आपण गव्हाचं पीठ नुसतं राखून खूप छान अशा प्रकारे होतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता जी आपण जिरे आणि धणे याचं जे पावडर केलेली होती ती टाकायची, हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची तुमच्या टेस्टनुसार. आणि इथे मेथी थंड झालेली आहे पूर्णपणे आणि ती टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर हे जे पराठे आहेत सॉफ्ट होण्यासाठी मी इथे जो आपल्या तेलामधली जी पळी असते ती दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, त्यामुळे पीठ पातळ होतं, त्यामुळं आपल्याला कारण मेथीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता लक्षात ठेवा की आपण मेथी शिजताना सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी तर चवीप्रमाणे पाव चमचा भरून मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना, आपल्याला जेव्हा आपण चपातीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं आहे. चपातीचं जे पीठ असतं ते थोडंसं आपण मऊ मळतो, पण त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून असं मळल्यामुळं पिठाचा अंदाज घेत आपल्याला हे जे पीठ आहे ना ते घट्टसर मळायचं आहे. पीठ ना दहा ते बारा मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. जेव्हा तुम्ही पीठ चांगलं मळता त्यावेळी जे गव्हाच्या पिठामधलं ग्लुटेन आहे ते रिलीज होतं आणि पीठ जे आहे ते दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. त्यामुळे जे मेथीचे पराठे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात. ग्लुटेन रिलीज झाल्यामुळं पीठसुद्धा एकदम मऊसर होतं आणि पीठ जेव्हा आपण पराठे लाटतो ते एकदम सॉफ्टली होतात. तर हे पीठ आता मी चांगलं दहा मिनिटं मळून घेतलं आहे म्हणजे आणि आता मी रेस्ट करायला ठेवते, त्यामुळं ग्लुटेन जे आहे ते गव्हाच्या पिठामधलं रिलीज होईल आणि मग आपण हे पराठे लाटायला घेऊयात. दहा मिनिटं झाली की मग आपल्याला किती साईजनुसार paratha लाटायचा आहे त्यानुसार तुम्ही जो पिठाची साईज घ्यायची आहे गोळा, तर इथे तुम्हाला साधा paratha हवा असेल तर तुम्ही साधासुद्धा लाटून घेऊ शकता. तर इथे मी लच्छा paratha बनवते. तर असं आपण तेल लावायचं आणि जसं आपण लहानपणी फॅन बनवत होतो कागदाचा त्याप्रमाणे आपल्याला ह्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे जो paratha आहे तो एकदम लेअरवाला छान बनतो, त्याचबरोबर सॉफ्टसुद्धा होतो. पिठाला थोडंसं कोरडं पीठ लावायचं म्हणजे आपल्याला लाटायला इझी पडेल. तर मी इथे आता लाटून घेते. तुम्हाला आता किती साईजनुसार किंवा केवढी लहान किंवा मोठ्या साईजनुसार जर paratha हवा असेल तर तुम्ही त्या साईजनुसार तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लाटून घेऊ शकता. तर इथे मी ना जे पराठे आहे ते मध्यम आकाराचे लाटून घेतले. थिकनेस बघाल तर मी इथे आपण चपाती बनवतो त्यानुसारच ठेवलेली आहे.
तर इथे मी जर तुम्हाला वाटलं की थोडंसं चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं नॉर्मली पीठ लावून घेऊ शकताय. तर इथे मी पीठ लावलेलं आहे आणि तुम्ही बघताय जी मेथी आहे ती सगळीकडे स्प्रेड झालेली आहे. त्याचबरोबर जो कांदा आहे तो सुद्धा चांगला स्प्रेड झालेला आहे. आपण जेव्हा लाटत होतो त्यावेळी मेथी किंवा कांदा अजिबात ब-, निघत नाही आहे किंवा तो एकदम प्रॉपर असं आपल्याला लाटला जातो. तर मी इथे तवा गरम केला आहे मीडियम गॅसवर आणि तुम्ही तेल किंवा तूप कशाचा सुद्धा वापर करून हा जो paratha आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तेल टाकलेलं आहे. तर तेल टाकून चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि मस्त जेव्हा तुम्ही मेथीचे पराठे भाजता त्यावेळी किचनभर या पराठ्याचा सुगंध मेथीचा अप्रतिम असा येतो. तर हा जो paratha आहे मी दोन्ही साईडनी चांगला खरपूस असा भाजून घेतला आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय ठेवायची. कमी गॅस ठेवलं तर paratha जो आहे तो कडक होतो किंवा क्रंची होतात. तर तुम्हाला जर क्रंची हवे असतील तर सॉफ्ट हवे असतील तर मीडियम टू हाय ठेवायचं, म्हणजे पराठे एकदम सॉफ्ट होतात. अशा प्रकारे मी सगळे पराठे पटपट लाटून आणि मस्त असे सॉफ्ट करून घेतलेले आहेत. तर थंडीमध्ये मस्त गरमागरम मेथीचे पराठे, त्याचबरोबर मी इथे ऑथेंटिक टोमॅटोची चटणी, दही, ट्रेडिशनल आंब्याचा खार आणि मेथीचे पराठे खूप मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. तर हे पण मेथीचे पराठे एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि खूप वेळपर्यंतसुद्धा असेच सॉफ्ट राहतात. आणि त्याचबरोबर आता ही जी टोमॅटोची चटणी आहे खूप मस्त अशी ता-, लागते खायला. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.